Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
आज आपण या मनोजदादा जरांगे पाटलाच्या आंदोलनाला सर्व यश आलेलं आहे आणि त्याला सर्व मराठा समाज बांधवांनी जे प्रतिसाद दिला त्याबद्दल सर्व मराठा समाजाचं व मनोजदादा जरांगे पाटलाचं अभिनंदन. परंतु शासनानं जी मागलच्या वेळेस जी चूक केली, हे शिवाजी महाराजांची शपथ घेऊन आम्हाला खोटा जी आर दिला, तर त्याचीच पुनरावृत्ती न करता सरकारनं यावेळेस आमच्या मराठा समाजाची दिशाभूल करू नये, अन्यथा आम्ही तुमच्या घरावर घुसू. आमच्या दादानं जसा आदेश दिलाय या मंत्र्यांच्या घरात घुसू, अशी आमच्या सर्व मराठा समाजातर्फे आहे. सरकारचं अभिनंदन आहे, परंतु मागच्या सारखी जर दिशाभूल करसाल तर तुम्हाला या येणाऱ्या काळात सोडणार नाही, हे बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.